Good morning everyone. तर चला, आता सई चालली शाळेत.
आंघोळ गिंघोळ केली का?
आंघोळ केली ना माझ्या पोरीनं, आंघोळ केली. सई, हे हा केस तर घेतलाच नाही विनीत, एक लट तर बाकीच.
टॅलेंट आहे तिचं, टॅलेंट.
हे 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 थांब, हे जाय कर, करून घे. चल बाय बाय. चल जा, पप्पा गेले, चल. हां बेटा.
घ्यायला येतो ना.
बाप्पा, तिची आशा, गुरुची सईची आवडती दीदी आहे. खेळते त्याच्यासोबत. एवढी मोठी झाली आहे, खेळते अजून. बाय सई.
येशील घ्यायला?
हां. हो, मिलिटरी मॅन, मिलिटरी मॅन. हे का किती क्लिअर. ओ इकडे तर पहा, ओ इकडे तर पहा. बापा बापा बापा, ॲटिट्यूड तर पाय किती. तर काय नाव तुझं? सुप्रिया. सुप्रिया आली आहे आणि दादा आले आहे, तिचे पप्पा पुण्यावरून आले, खास भरतीसाठी आलेले आहे इकडे पोलीसचे, पण मलाही भेटायला आले ते. मला खूप आनंद झाला. त्यांना घरी माहीत नव्हतं, पण त्यांना कोणीतरी सांगितलं सिद्धार्थनगरमध्ये राहते, तर भेटायला आले दादा. असंच प्रेम असू द्या तुमचं. Thank you. तर चला, आम्ही निघालो होतो बाहेर. आज वातावरण आहे एकदम ऊन ऊन ऊन. आज नाही पडलं पाऊस, काल होता मस्त पाऊस. काल केला आम्ही झकास व्हिडिओ. आता आम्ही चाललो एका ठिकाणी, थोडं प्रोजेक्टचं काम आहे, त्याच्यासाठी चाललो आम्ही विपिन सरांकडे. तर आम्ही निघत आहोत, आम्ही निघत आहोत आमच्या घराच्या रस्त्यातून. मधा मधात हे डॉगी डॉगी मग खेळून राहिले.
हो, याले पाणी.
आज तुम्हाला माहिती आहे काय, आज तुमचे दाजी आहे ना, पुरे मिलिटरी मॅन दिसून राहिले. पाहा इकडे. माया सासूची लय इच्छा होती. माय माय म्हणते मले माई सासू, माय रश्मी, माया सारंग 12वी पास झाला असता म्हणे.
काय झालं होत्या, 12वी पास झाला?
आ?
झाला ग्रॅज्युएशन माणसानं 12वी पास, डिग्र्या लहान लहान देऊन राहिले का तुम्हाला?
12वी पास झाला असता म्हणे, माय पोलीस असता म्हणे. ओ my police यायले हे म्हणते, पोलिसाची भरतीसाठी यायले कॉल आला तर म्हणते.
कॉल नाही आलता.
मग?
भरती झालं गेलतो, फिजिकल मारलं ना, पेपराच्या दिवशी मी डान्स शिकवायला गेलतो.
हा, मला काही एवढं माहित नाही. म्हणजे फिजिकल मारलं म्हणते, निघाले, पण हाईट मध्ये कटले असताल ना हो तुम्ही?
मग विचार करतो ना. हा बा, काय तर हाईट गीट मध्ये नाही. 5 फूट 5 आहो म्हटलं.
हाईट मध्ये एवढसा माणूस आहे, छोटासा माणूस.
5 फूट 5 आहो.
बरं ठीक आहे, गंमत केली. तर फिजिकल मध्ये निघाले म्हणते आणि मग काय करायला काय गेले नाही तुम्ही? हा, लेखी परीक्षा होती ना, तर गेले नाही म्हणते पेपर द्याले, म्हणजे डान्स शिकवायला गेले. अहो, यायले पेपर लिहिता तरी येते का हे तर विचारा, किती पेपर दिले. पण तुमच्या दाजीले माना लागन, इंग्लिश बरोबर येत नाही.
बँकेचे होल अँड सोल कामं करून टाकते. हो, मजाक थोडी आहे सारंग सोनवणे.
टॅलेंट आहे, टॅलेंट.
टॅलेंट, टॅलेंट, वेगवेगळ्या प्रकारचे टॅलेंट कुठून भरलेले आहे त्याचे.
सर्व सर्व रंगाचं टॅलेंट आहे आपलं नाव.
सारंग आहे म्हणते मी, माया नावातच सहा रंग आहे, तर माझ्या अंगात किती रंग असेल म्हणते, पण बाहेरून एकच दिसते काय हा.
तो दाखवता कलर आहे, तो सदा बाहेर कलर आहे.
म्हणजे दाखवतो काय आहे, पण माझ्या अंगात लय कलर आहे म्हणते. तर चला, असं आहे, आता आम्ही चाललो बाहेर.
हे आहे विपिन तातड सर आणि त्यांची फॅमिली. रॅपर तुम्हाला माहिती आहे, झुंडमध्ये यांचाच रॅप होता आणि आम्ही आता एका प्रोजेक्टनिमित्त आलो होतो.
तर चला, आम्ही आता घरी आलो. मी स्वयंपाक वगैरे केला, जेवण केले व झोपायची तयारी झाली आहे. तर असं होतं आजचा छोटासा ब्लॉग. आणि आम्ही विपिन सरांकडे गेलो होतो. विपिन तातड सर तुम्हाला माहिती आहे, रॅपर, आणि यांचे जे मोठे भाऊ आहे विकास तातड हे आहे. यांची निवड झाली आहे जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शिकले होते तिथे ते शिकत आहे. त्यांची मिसेस पण तिथे आहे आणि त्या दोघांचं लग्न झालं आहे. लग्नाचा ब्लॉग अजूनही आहे माझ्याजवळ, मी अजून तो टाकला नाही, कारण मध्ये तुम्हाला माहीत होतं माझी डेली ब्लॉगिंग होत नव्हती. मी शूट करून ठेवला आहे, पण तो अजून ब्लॉग आहे, तुम्ही तो टाकेलच तो असंच, म्हणजे एका दिवशी दोन ब्लॉग, म्हणजे डेली रुटीनचा आणि जे पेंडिंग ब्लॉग आहे म्हणजे ते. तर असं तर त्यांच्या घरी गेली तर थोडंसं काम होतं, ते काम केलं आम्ही, आयडिया झाल्या. आणि काय अजून करायचं आहे, बहुतेक अजून एक शूट थोडासा करावं लागणार आम्हाला. तर आम्ही त्याच्यासाठी तयार आहोत. एक दिवस आम्हाला शूटसाठी द्यावंच लागणार आहे बहुतेक. एक मिनिट हं. केस काही करा आता, मला अशी सवय आहे केसांची, जाऊ द्या आता. तर आता बघू काय होणार आहे काय नाही. तर आपली गोष्ट कुठं अडली होती? हां, तर मी दाजींची गोष्ट सांगत होती तुम्हाला की सगळ्यांना म्हणजे दाजी दिसते असे पोलिसांसारखे आणि सगळ्यांना म्हणजे भरपूर जणांना असं वाटते की ते पोलीस आहे किंवा मिलिटरीत आहे. लग्नाच्या अगोदर पण मी यांच्यासोबत कुठे बाहेर गेली तर सगळ्यांना मैत्रिणींना वाटायचं की बा म्हणजे हे दाजी आहे, हे पोलीस आहे, पण हे पोलीस नाही आहे. यांनी पोलीस भरती दिली होती. लेखी परीक्षेच्या वेळेस हे डान्स शिकवायला गेले होते. किती वेळा सांगू मी? तर असं आहे, गुरु आला होता मधात, त्याला पाहिजे टीव्हीत पाहिजे तो निक शिंदेचे गाणे मस्त नखरेवाली वगैरे, त्याला आता तो शौक लागला. कार्टून बार्टूनचा शौक नाही आहे त्याला, हे गाणे पाहता शौक लागला. तर असो, तर गोष्ट कुठं पाय, हे गोष्ट की नाही पूर्णच होत नाही. एखादा विषय घेऊन बसतो की नाही भलतेच विषय येते. तर हे पोलीस लागले असते पण नाही लागले, जाऊ दे आता, जाऊ दे. ते दुःख माझ्या सासूले लय आहे, मला काही नाही, मला जसं आहे तसंच चांगला आहे माझ्या नवरा. तर तुम्हाला सगळ्याला वाटते की बा काय करते बाबा दाजी. तर माझे हसबंड डान्सर आहे, कोरिओग्राफर आहे. पहिले हे लग्नाच्या अगोदर डान्स शिकवायचे, डान्सचे क्लासेस घ्यायचे, त्याच्यानंतर यूथ फेस्टिवलचे डान्स बसवायचे, गॅदरिंगचे इव्हेंट घ्यायचे, गॅदरिंग बसवायचे, कॉस्ट्यूम पुरवायचे. मग लग्न झाल्यानंतर मग पहिले थोडं थोडं कॉस्ट्यूम जमाच केले होते. नंतर मग त्यांनी लग्नानंतर मग आम्ही कॉस्ट्यूम <coughs> तयार केले. मग
डान्सचे कपडे भाड्याने द्यायचं. वर्षातून ते 4 महिने सीझन राहायचे, बाकीचे 8 महिने मग त्यांचे असे अबकदुब्बक चालत होते. पण नंतर मग लागलं लॉकडाऊन. मग लॉकडाऊनमध्ये सगळ्याला सगळं समजलं. मग त्यांनी ते घुसले मग बँकिंगमध्ये, लोन केसेसमध्ये. आता सध्याच्या कंडिशनमध्ये ते लोन केसेस करतात, प्रॉपर्टीचे कामं करतात आणि अजून काय म्हणतात त्याला, आणि घरी बिझनेस पण आहे ड्रेपरीचा आणि माझे असिस्टंट बनून फिरतात. नाही नाही, असं काही नाही आहे. तर असू द्या. तर ते करत आहे. माझ्या नवऱ्यानं कधी कोण्या कामाले नकार दिला नाही आणि कधी कोण्या कामाले लहान पाहिलं नाही. त्यानं लॉकडाऊनमध्ये शेवटी शेवटी 2 महिने ऑटो चालवला. येस, येस, ऑटो चालवला. तर ते सध्याच्या कंडिशनमध्ये तीन कामं करतात, प्रॉपर्टीचे, अजून लोन केसेसचे आणि आपल्या ड्रेपरीचे बिझनेसचे. तर हे काम करतात. पण पोलीस तर कोणत्या अँगलनं नाही आहे. भले कट करते तर असं वाटते की मिलिटरीवरून माणूस सुट्टी घेऊन आला, पण तसं काहीच नाही. सगळ्याचा हा गैरसमज आहे, म्हणून मी हा दूर करून देतो. आज तो विषय घेण्याचं हे कारण होतं, कारण मला दोन कमेंट, आज म्हणजे जुने व्हिडिओ पाहताना दोन कमेंट होते त्याच्यावर की ताई, दाजीबा पोलीसमध्ये आहे का? म्हणून मी आज म्हटलं चला व्हिडिओ सांगून देतो की पोलीस नाही आहे ते. तर असा होता आजच्या ब्लॉगमध्ये हा मुद्दा होता आणि आज काय काय झालं हे सगळं तुम्हाला दाखवलं. असा होता आजचा छोटासा व्लॉग. माझा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. माझे व्लॉग आवडत असतील तर लाईक करा आणि खूप सपोर्ट करत आहे तुम्ही, खूप खूप मनापासून धन्यवाद. तर कसा वाटला व्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.